नमस्कार, मी क्षितिजा आणि आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान असो, निवांत असो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मजेत असो. तर दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळी वॉटर बॉटल्स पहिला क्लीन करून घेते गरम पाण्याने, कारण काही जंतू वगैरे असतात तर त्यामुळे क्लीन करून घेते. आणि त्यानंतर दोघींना वॉटर बॉटल्स देते. दोघींच्या सेपरेट सेपरेट आहेत. जस्ट राशीला तर न्यू मागवली आहे. गिरिजा स्कूलला जात होती ना, तर तिच्यासाठी ऑलरेडी एक मागवली होती. तर राशी पण आता मागते म्हणून मग तिच्यासाठी एक वेगळी ऑनलाईनच मी मागवलेली आहे. त्यानंतर आमचा नाश्ता झाला आणि त्यानंतर आम्ही छान फ्रेशअप झालो. तर आपल्या मुलींना स्पेशली नटवायला किती छान वाटतं, तर हे एका गर्ल मॉमलाच माहिती असतं. आणि गेल्या काही दिवसांपासून खरंच सांगायचं तर अगदी काजळ पावडर लावायला ना 5 मिनटं लागतात, पण तो पण वेळ माझ्याकडे नसायचा, कारण सकाळी खूप असं म्हणजे बिझी रुटीन असायचं. पण आता कशी मम्मी डॅडी आलेत ना राहायला, तर त्यामुळे माझ्याकडे भरपूर वेळ आहे. आणि मी ऑलमोस्ट माझं काम पण जे आहे ना तर ते सगळं हँडओव्हर केलेलं आहे. त्यामुळे मला बराचसा वेळ मिळतो सगळ्या गोष्टी ज्या असतील तर त्या मॅनेज करायला आणि स्पेशली मुलांकडे जे असेल तर ते लक्ष द्यायला. तर सकाळ सकाळी सध्या तरी आवर्जून मी जे काम करते ते म्हणजे अंघोळ झाली ना की या दोघींना छान काजळ पावडर लावायचं, कारण गिरिजा आता स्कूलला जायला लागली आहे, त्यामुळे तिकडे बाकीच्या सगळ्या मुली पण छान काजळ पावडर वगैरे लावून येतात, हेअरस्टाईल वगैरे करून येतात. तर ॲटलिस्ट म्हटलं बाकीचं तर राहू दे, पण किमान काजळ पावडर तर आपण लावूच शकतो. आणि आवरायचं म्हटलं की या दोघींना ना खूप आवडतं आहे, म्हणजे काहीतरी कपडे घालायचे आहेत, कुठेतरी बाहेर जायचं असं त्यांना वाटतं. आणि गिरिजाला स्पेशली ना नवीन कपडे वगैरे असं काहीतरी आणलं ना, इतकी ती खुश होते ना की कपड्याचं पार्सल आलं तर भयंकर खुश होते. म्हणजे अगदी माझे जरी काहीतरी आलं किंवा बाळाचे कपडे जरी आले ना तरी पण तिला इतका आनंद होतो ना की तिला खूप छान वाटतं की नवीन कपडे आले. आणि मग लगेच ती जुने कपडे काढती आणि लगेच मम्मा नवीन कपडे नवीन कपडे अशी करायला लागते. तर गिरिजाला खूप आवडतं आवरायला, रेडी व्हायला. बाहेर जरी जायचं नसलं ना तरी रेडी होऊन घरामध्ये बसायला तिला खूप छान वाटतं. तर बरेच दिवस माझी आई म्हणजे आजी पण ओरडत होती की बाळाला काजळ पावडर लावली की आपण पण काजळ लावून घ्यायचं, म्हणजे नंतर नंतर म्हणजे 35-40 वय ज्यावेळी होतं तर त्यावेळी डोळं जे आहेत तर ते रखरखत नाहीत असं ती बोलत होती. तर मला पण आता लावून घेते, या दोघींसोबतच मी पण छान काजळ लावते, छान वाटतं डोळ्याला, म्हणजे थोडंसं डोळ्यांना आराम पडतो. तर काजळ ना 2 प्रकारचे आहेत, एक जाईचा आहे जो की जुनाच मी वापरत होते आणि एक तांब्यांचा पण आहे जो की औषधी आहे, खूप औषधी आहे तांब्यांचा जो काही काजळ आहे तो. पण काय होतं त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात कापूर वगैरे सगळं वापरलं ना तर थोडेसे डोळे जे आहेत तर ते त्याच्यामुळे झोंबतात, तर त्यामुळे मी थोडासा त्याचा वापर जो आहे तर तो आता हल्ली कमी करते. पण दोन्ही काजळ मी वापरते, तांब्यांचा पण वापरते आणि आज आता जो वापरलेला आहे तर तो मी जाईचा वापरलेला आहे. त्याच्यानंतर ना पुन्हा सॅटर्डे संडे होता तर मम्मी बाहेर गावी गेली होती ना, तर त्यामुळे पुन्हा जेवणाची जबाबदारी माझ्यावरती होती. तर मिस्टरांचा होता उपवास, तर त्यामुळे म्हटलं की आज छान फक्त वरण आणि भाताचं बेत करावा, कारण या दोघींना तसंही वरण भातच आवडतो, दूध भात पण खातात, पण म्हटलं नको वरण भात करावा. तर त्यासाठी वरणाची डायरेक्ट फोडणी दिली होती, डाळ वगैरे काहीच शिजवली नव्हती, डायरेक्ट मी फोडणी देऊन दिली होती. तर हळूहळू जसं जसं किचन माझ्याकडे थोडं थोडं म्हणजे मला वेळ मिळतो आहे किचनसाठी, तर त्याच पद्धतीने मी हळूहळू किचन जे आहे तर ते स्वच्छ करते. तर लास्ट काही कॉमेंट्समध्ये दोघा तिघांचा कॉमेंट्स आला होता की बेसिनला साबण लाव किंवा किचनचे काय बोलतो आपण त्याला प्लेट्स आहेत तर ते काळे झालेले आहेत. तर असे काही निगेटिव्ह कमेंट्स आले होते. आणि अशी पण एक कॉमेंट आली होती की तीन लहान मुलांना सांभाळून तू किती छान पद्धतीने मॅनेज करतेस, किंवा काही निगेटिव्ह कॉमेंट्स आला तर त्यालासुद्धा किती कामली तू उत्तर देतेस. तर प्रत्येकाचा आता तुम्ही जर फुल व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की मी काय शेअर करते, की मी जस्ट आत्ताच किचनमध्ये जाते आणि हळूहळू सगळं जे काही क्लिनिंग असेल ना तर ते मी चालू केलेलं आहे. आत्तापर्यंत जे काही माझं किचन होतं ना तर ते मिस्टरांनी त्यांच्या अकॉर्डिंगली सगळं स्वच्छ केलं होतं. पण प्रत्येकाला इतकं डिटेलमध्ये जाऊन क्लीन करणं पॉसिबल नसतं. ज्याचं काम आहे ना किंवा ज्याला आवड आहे ना तर तोच छान पद्धतीने ते करू शकतो. तर हळूहळू मी आता टेक ओव्हर करते सगळ्या गोष्टी, त्यामुळे हळूहळू होऊन जातील. असं काही नाही ना की पहिल्याच दिवशी सगळं अगदी एकदम चकाचक झालं पाहिजे. तर हळूहळू मी गोष्टी व्यवस्थित करण्याचा प्रयत्न करते. तर गिरिजाच्या स्कूलचे कपडे होते ना तर ते मशीनमध्ये थोडेसे त्याचा लोगो जो आहे ना तर तो खराब होईल, तर त्यामुळे मी म्हटलं की स्कूलचे कपडे थोडेसे धुवून टाकावे हातानेच. तर स्कूलचे कपडे धुवून टाकायचे म्हटलं तोपर्यंत अजून 2-3 कपडे असे इकडं तिकडं होते. तर म्हटलं की हे तर कशाला ठेवायचे आता पुन्हा उद्या मशीनमध्ये लावायला, तर आता आपण धुतोयच तर हे पण धुवून टाकावे. असं करत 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 जवळपास अर्धी बादली कपडे होते, तर मी हातानेच त्याला व्यवस्थित धुतलं. तर गिरिजा मॅडम मी जे काम करते तर ते सगळं करायचं असतं. तर मम्मा तू कपडे वाळत घालतेस ना, तर मग मला पण कपडे जी आहेत तर ती वाळत घालायची आहेत. असं तिला प्रत्येक गोष्टीला सगळीकडे तिचा हट्ट जो आहे तर तो चालू असतो. तर सूर्या पाळण्यामध्ये झोपलाय, गिरीश आणि राशी खेळतायत आणि राशी पण आता झोपायला आलीच आहे. गिरिजा फक्त थोडीशी ॲक्टिव्ह होते, जागी होती. तर म्हटलं की आता फ्रीज स्वच्छ करायला ॲटलिस्ट अर्धा पाऊण तास तरी लागेल आणि फ्रीज पण खूप घाण झाला होता. I know खूप घाण आहे, बट प्लीज negative comments करू नका, कारण महिना दीड महिना मी किचनकडे गेलीच नाही आहे, तर त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर Kitchen Cleaner मी मागवला होता हा, जसा मी तुम्हाला दाखवते, तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. खूप छान पद्धतीने काम करतो, अगदी 2-3 मिनटं स्प्रे करून ठेवायचा आणि त्यानंतर फक्त पुसून काढायचं आहे. तर मी खूप हार्ड हार्ड जे काय घाण झालेले वस्तू होते ना तर ते सगळे या किचन क्लीनरनं स्वच्छ केलं.
आणि खूप छान रिझल्ट्स याचे होते. त्यामुळे यस, तुम्हीसुद्धा ऑर्डर करू शकता हा जो किचन क्लीनर आहे तो. जे काही काळे डाग्स किंवा जे काही ऑइलचे वगैरे डाग असतात ना किचनमध्ये आपल्या, तर ते सगळे निघून जातात. खूप छान पद्धतीने याने काम केलं आणि यस, मला खरंच याचं जे काम होतं तर ते आवडलं. जर तुम्हालासुद्धा घ्यायचं असेल ना तर मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. Kitchen Cleaner म्हणून मी मेन्शन करते आणि मग लिंक देते. नक्कीच त्या लिंकवरती टॅप करून तुम्ही ही जी ऑर्डर असेल तर ती करू शकता. तर भरपूर दिवस की फ्रीज जो होता ना तर तो स्वच्छ नव्हता झाला, तर त्यामुळे जस्ट मी काय केलं, ते जे किचन क्लीनर होतं ना तर ते फक्त स्प्रे करून ठेवलं 3-4 मिनटं आणि त्याच्यानंतर मग एक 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 ना मी वॉश पुसून घेतलं. फक्त ओलं कापड आहे आणि ओल्या कापडानं मी पुसून घेतलं. हे दोन बास्केट्स आहेत ना, मला स्वच्छ करताच येत नव्हते. I don't know why, पण त्याला अशी जाळी होती आणि त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये काहीतरी असं जाऊन बसत होतं. त्यामुळे त्या दोन जाळ्यांकडे मी जास्त लक्ष नाही दिलं. बट स्टील थोडंफार जितकं मला करता येतं आहे ना तर तितकं मी केलं. ते निघत पण नव्हतं ॲक्च्युली, ते पूर्ण असं त्याला स्टक झालं होतं, त्यामुळे त्याला स्क्रू होता, त्यामुळे ते निघतच नव्हतं त्यातून. तर यातले जे ड्रॉवर वगैरे होते तर ते मी स्वतःच वॉश केले, कारण मावशी आमच्या दुसऱ्या दिवशी सकाळी येणार होत्या. मग तोपर्यंत कुठं भांडी ठेवायची आणि एक्स्ट्रा काहीतरी बघितलं ना, आमच्या मावशी लगेच डोक्याला हात लावतात की हे काय काढलं तुम्ही. एखादा डब्बा जरी काढला ना तरी आमच्या मावशी डोक्याला असा हात लावतात. तर म्हटलं का त्यांना देण्यापेक्षा आपणच धुवून टाकलेलं बरं. तर फ्रीज अगदी छान स्वच्छ झाला. तर लास्ट टाईम आता याला बघून तर अजिबात प्लीज negative comments करू नका. तर हा ना लास्ट टाईम म्हणजे लास्ट वीकमध्ये मिस्टरांनी चटणी केली होती, इडलीची जी काही चटणी असते ना खोबऱ्याची, ती केली होती. आणि त्यातून काय झालं, चटणी करताना भांडं आहे ना तर ते खराब झालं होतं, तर त्यामुळे भरपूर जे आहे ना चटणी तर ती अशी लीक झाली होती खाली आणि सगळं सांडलं होतं. आणि मग ते मला वॉश करायचं होतं त्यावेळेला, पण त्यावेळेला मला गार पाण्यात हात घालायला चालत नव्हता. आत्ता हळूहळू मी गार पाण्यात हात जे आहे ते घालते.
तर मिस्टर म्हणत होते मी वॉश करून ठेवतो, तर म्हटलं नको, कारण मिक्सर वगैरे कसं त्याला जास्त पाणी लागून चालत नाही आणि त्यामुळे म्हटलं एका साईडला ठेवून द्या, मी नंतर जे असेल तर ते स्वच्छ करते. आता लगेच का मिक्सर नव्हता लागणार होता, तर त्यामुळे मी साईडला ठेवून दिला होता. आणि बघा किचन क्लीनर मी जस्ट किती हार्ड डाग होते ना, तर kitchen क्लीनर जस्ट मी स्प्रे केला आणि छान प्रकारे हा स्वच्छ झाला. जर तुम्हाला बाय करायचं असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये ऑलरेडी ॲड केलेली आहे.
त्यानंतर पुन्हा नेक्स्ट डेला मम्मी डॅडी आले आणि डॅडी येताना 2 कॅडबरी घेऊन आले होते, एक गिरिजासाठी आणि एक राशीसाठी. त्यानंतर नेक्स्ट डेला पुन्हा मम्मी डॅडी आले आणि डॅडीनी 2 कॅडबरी आणल्या होत्या, एक राशीसाठी एक आणि एक गिरिजासाठी आणल्या होत्या. छोट्या छोट्या आणतात कारण जास्त चॉकलेट्स आम्ही त्यांना देत नाही, त्यामुळे छोटे छोटे कॅडबरीज घेऊन येतात. तर आल्यावरती मी किचन वगैरे स्वच्छ करते, फ्रीज वगैरे स्वच्छ करते ना, तर मग मम्मी मला ओरडते, गार पाण्यामध्ये हात नको घालू, बाळाला वगैरे त्रास होत राहील वगैरे असं. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.